चला चला.
आपल्यासोबत JITENDRA AWHAD आहेत. अ, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला वाटतं का तुम्हाला?
नाही, न्याय नाही मिळत. जोपर्यंत ते फाशीवर जात नाही तोपर्यंत न्याय मिळत नसतो.
तर तुम्ही सर्वप्रथम हा मुद्दा उस- उपस्थित केला होता.
अक्षय शिंदेच्या बाबतीत पण कोर्टाने निकाल दिला, नंतर काय झालं? असा न्याय मिळत नसतो. सुरुवात झाली आहे या प्रकरणात. माझी खात्री आहे कितीही दबाव आला तर सोमनाथ सूर्यवंशीची आई माघार घेणार नाही.
अ, साहेब, अ, आज पुण्यामधल्या कार्यक्रमा, अमित शहाच्या कार्यक्रमामध्ये जय गुजरातचा नारा दिला एकनाथ शिंदेनी.
तुम्ही त्यांना विचारा केम छो शिंदे साहेब.
तर हे होते JITENDRA AWHAD. एकनाथ शिंदे यांनी पुण्यातल्या कार्यक्रमात जय गुजरातचा नारा दिला, त्या त्याबद्दल तुम्ही त्यांना विचारा असं अ, JITENDRA AWHAD यांनी म्हटलंय. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह राजेश काळे, टॉप न्यूज मराठी, मुंबई.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.